रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी जोर धरू लागले. या निवडणुकीत गुहागर मतदारसंघातील एक गट आणि दोन गणांच्या वाढीमुळे राजकीय समीकरणं बदललेत. याचा मोठा फायदा शिवसेना उबाठा गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांना होण्याची शक्यता आहे, तर भाजपासह शिंदेच्या शिवसेनेसमोर आव्हान निर्माण झालंय. चला जाणून घेऊयात या निवडणुकीच्या रणधुमाळीत Bhaskar Jadhav गेमचेंजर ठरणार का आणि महायुती कोणती रणनीती आखणार याचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Bhaskar Jadhav त्यांचा राजकीय प्रवास म्हणजे राष्ट्रवादी, धनुष्यबाण, बंडखोरी आणि पुन्हा शिवसेनेत घरवापसी. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये ते गुहागरमधून आमदार म्हणून निवडून आले, तर दोन हजार नऊ मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर रामदास कदम यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी पुन्हा गुहागरवर पकड मजबूत केली. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांना फक्त अठ्ठावीसशे मतांनी विजय मिळाला आणि यात कुणबी फॅक्टरची भूमिका महत्त्वाची ठरली. गुहागर हा कुणबी बहुल मतदारसंघ. या ठिकाणी पक्षापेक्षा समाजाची एकजूट आणि कुणबी कार्ड जास्त प्रभावी ठरतंय. नव्या प्रभाग रचनेत गुहागरमधील शृंगारतळी गट आणि दोन गणांची वाढ झाली. पूर्वीच्या पंचावन्न गट आणि एकशे दहा गणांऐवजी आता छप्पन्न गट आणि एकशे बारा गण झालेत. याचा थेट फायदा कुणाला होणार आणि कोणासमोर आव्हान निर्माण झालंय हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. सध्या तरी रत्नागिरीचे पालकमंत्री आणि शिवसेना नेते उद्योगमंत्री uday samant आणि आमदार किरण सामंत यांनी रत्नागिरी जिल्ह्यात वर्चस्व निर्माण केलंय. त्यांनी रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा आणि राजापूर या तालुक्यांमध्ये शिवसेना मजबूत केले. मात्र Bhaskar Jadhav यांच्यासमोर त्यांना कडवी टक्कर द्यावी लागणार आहे. असं असलं तरी गुहागरमधील शृंगारतळी गटात भाजप कुणबी मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपलं कार्ड वापरू शकतं. मात्र नव्या प्रभाग रचनेमुळे सामंत बंधूसमोर आता नवं आव्हान आहे. Bhaskar Jadhav यांना टक्कर देण्यासाठी महायुती रणनीती आखू शकते. महायुती बंडखोरी टाळण्यासाठी स्थानिक नेत्यांना संधी देण्याचा प्रयत्न करेल. uday samant आणि भाजपचे नेते खासदार नारायण राणे यांच्यासह महायुतीच्या कोकणातील नेत्यांनी इच्छुक उमेदवारांना एकत्र आणण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावले. दुसरीकडे रत्नागिरीत मनसे आणि उबाठा गटाची जवळीक वाढत असल्याची चर्चा आहे. मात्र जरी मनसे उबाठा युती झाली तरी गुहागरमध्ये महायुतीवर फारसा फरक पडणार नाही, कारण कोकणात मनसेचं कुठेही वर्चस्व नाही. त्यात त्यांनी उबाठा गटाशी जवळीक केल्यास आपापसातच कुरघोडी होण्याची दाट शक्यता आहे. Bhaskar Jadhav यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत किरकोळ मतांनी विजय मिळवला असला तरी नव्या प्रभाग रचनेमुळे त्यांना पुढील निवडणूक जड जाणार आहे. मात्र भाजप आणि शिवसेना यांनी येथील गावागावात पक्षबांधणी केल्याचे दिसून येते. शृंगारतळी गटात भाजपची ताकद आणि uday samant यांचं जिल्ह्यातील वर्चस्व यामुळे ही लढत अधिक रंगतदार होऊ शकते. जिल्हा प्रशासनाने एकवीस जुलैपर्यंत हरकती आणि सूचनांसाठी मुदत दिली. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कोकणातील राजकीय समीकरणं कशी बदलणार? Bhaskar Jadhav यांचा विजयरथ कोण रोखणार की महायुती आपली ताकद दाखवणार? कोण गेमचेंजर ठरणार? अशा प्रश्नांची चर्चा सध्या सुरू झाली. मात्र एक गोष्ट निश्चित आहे, ही निवडणूक रत्नागिरीच्या राजकारणात भूकंप घडवू शकते. Bhaskar Jadhav यांचा दबदबा, uday samant यांचं वर्चस्व आणि महायुतीची रणनीती यामुळे कोकणातील ही लढत ऐतिहासिक ठरेल एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.